तुम्ही तण पाहू शकता, हे कमीत कमी का कांद्याच्या वर तण गेलेलं होतं आणि एकदम 100% आम्हाला ह्या दोन बाटल्यांचा आम्हाला का दोन बाटल्या औषधांचा आहे का रिझल्ट भेटलेला आहे. खाली पाहू शकता तुम्ही, हे काँग्रेस पहा ना की ते एकदम जळून गेलेलं आहे, ते काहीच नाही राहिलं त्याला अजिबात. मी मोहिते आकाश बाळू, राहणार रतडगाव. आमचा प्लॉट कमीत कमी 2 एकर आहे. सध्या आम्ही तणनाशक मारलेलं आहे. हे 2 बॉटल येतात, oxyguard आणि everyfast हे 2 औषधं घेतलेले आहेत आम्ही. तुम्ही कांद्यात पाहू शकता तुम्ही किती तणनाशक एकदम तण जळलेलं आहे. कमीत कमी 80% ते 90% जळलेलं आहे. 12च्या नंतर मारलेलं आहे आम्ही. हे काँग्रेस पहा ना की ते एकदम जळून गेलेलं आहे, ते काहीच नाही राहिलं त्याला अजिबात. चिकटा फिकटा सगळं पाणी, लाल पाण्याची भाजी, तिखी बिखी सगळं जे जळलेलं आहे. परत काँग्रेस बिंग्रेस सगळं जळलेलं आहे. आणि आज कमीत कमी 6 ते 7 पंपाचं राहिलेलं आहे. आज ते मारून घेऊ आम्ही. आता आम्ही जिथं नव्हतं मारायला आम्ही ते पण दाखवणार आहेत, ते पण पुढल्या भागात बघा. हे तुम्ही एकदा तण पाहू शकता किती आहे किती नाही, प्रमाणाच्या बाहेर आहे तण सगळं. काँग्रेस आणि ते सगळं चिकटा बिकटा, लाल पानाची भाजी, तिखी बिखी सगळं ह्या औषधाने सगळं जळून जातं आहे. सुरुवात केलेली फक्त 5 पंप राहिले होते, बाकी सगळं मारून झालेलं आहे. विषय असा आहे.